तुम्ही पण जर blouse शिवायला टाकत असताना ब्लाऊजच्या शिल वाढलेल्या शिलाईमुळे वैतागला असाल किंवा ब्लाऊजचा पॅटर्न काय करायचा, ब्लाऊजला स्टाईल कसं करायचं किंवा प्रत्येक वेळी साडीवर वेगळा blouse शिवायचा नाहीये, असं जर सगळं असेल, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. Hey all, welcome back to The Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येते fashion related, D I Y, personal care related असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. साडी आपल्या सगळ्यांना आवडतेच. वेगवेगळ्या ओकेजनला, घरातल्या एखाद्या फंक्शनला वगैरे आपण साडी प्रेफर करतोच किंवा सेल वगैरे लागले की मग तर आपल्याला साड्या घेण्याचा मोह राहवतच नाही. पण प्रत्येक वेळी असं होतं की साडी घेतली की लगेचच मग त्याच्यावरचा blouse शिवायला टाकायचा. आजकाल ब्लाऊजची शिलाई तर भयानक वाढलेली, अगदी सातशे, आठशे, नऊशे काय विचारूच नका. रेडीमेड blouse घ्यायचा तर त्याचा पण तोच प्रॉब्लेम, कधी तो नीट बसतो का नाही, कधी ते कफ चांगले आहेत का नाही किंवा शिलाई व्यवस्थित येते का नाही. आणि मग असं होतं की आपण कधी कधी साडी घ्यायचंच कॅन्सल करतो की वर पुढच्या ह्या ब्लाऊजच्या कटकटीच नको. असं जर होत असेल ना तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज आपण बघणार आहे ब्लाऊजचे असे पाच पॅटर्न किंवा ब्लाऊजचे असे पाच कलर जे तुमच्याकडे असतील तर तुम्ही अगदी पंचवीस साड्या सुद्धा, पंचवीस काय पन्नास साड्या सुद्धा इझिली मॅच करू शकता. कोणते आहेत हे कलर, पटकन सुरुवात करूया. सो आपल्या चॅनलचे नावच the pink affair आहे, म्हणून आपण सुरुवात करतोय पिंक पासून. येस, सगळ्यात पहिला आणि जो आपल्याकडे असायलाच हवा असा blouse म्हणजे छान असा ब्राईट पिंक कलरचा blouse. आता मी जसा घातलाय तसा. आता हा blouse या साडीवरचा अजिबात नाहीये बरं का, पण तरी पण हा हा blouse मी या साडीवर किती परफेक्टली मॅच केलाय बघा. सो असा एखादा जर पिंक blouse असेल, डार्क पिंक मध्ये पाहिजे म्हणा, कारण लाईट पिंक असेल तर आपण काही ठराविक साड्यांवर त्यांना मॅच करू शकतो. ग्रे असेल किंवा व्हाईट असेल, थोडीशी ऑफ व्हाईट मध्ये असेल. पण ते जर असे ब्राईट पिंक असतील ना तर आपल्या सगळ्यांकडे छान अशा निळ्या किंवा हिरव्या किंवा थोड्याशा पेस्टल कलरच्या किंवा ऑफ व्हाईट वगैरे अशा भरपूर साड्या असतातच. त्या सगळ्या साड्यांवर जाणारा आणि खूप सुंदर दिसणारा आणि प्रत्येक साडीला अगदी सुंदर लुक देणारा तो म्हणजे असा एखादा पिंक कलरचा blouse. त्याच्यामध्ये तुम्ही मग असे डिझायनर घेऊ शकता, छान फ्रिल वगैरे असणारे किंवा त्यांच्या बॅकला डिझाईन असणारे, हे तुम्ही कोणत्याही डिझायनर साडीवर मॅच करू शकता. आणि तेच जर तुम्हाला एखाद्या ट्रॅडिशनल साडीवर घालायचंय, काठापदराच्या साडीवर मॅच करायचंय, तर अशा वेळी तुम्ही आणखीन एक पिंक blouse नक्की घेऊन ठेवू शकता, तो म्हणजे या पॅटर्नचा. कोणत्याही काठापदराच्या साडीवर जाणारा आणि कोणत्याही साडीवर खूप सुंदर दिसणारा अगदी साधा सिंपल असा पिंक कलरचा एखादा blouse जर आपल्याकडे असेल ना तर नो टेन्शन. याच्यावर तुम्ही पर्पल घालू शकता, ग्रीन घालू शकता, व्हाईट घालू शकता. मी आता जशी घातली तशी थोडीशी अशी ब्ल्यू शेड मधली अशी एखादी साडी घालू शकता. कोणतीही साडी अगदी ग्रेसफुली याच्यावर कॅरी करता येते. हा अगदी बेसिक blouse आहे, थोडासा बॅकला मोठा असा गळा आहे, थोडीशी डोरी वगैरे.
कफचा आहे, हा रेडीमेड blouse आहे आणि हा चक्क मी घेतलाय माहिती का अडीचशे रुपयाला. येस, हा अडीचशे रुपयाचा एक blouse जवळजवळ मी पाच साड्यांवर अगदी इझिली मॅच करते. सो असा एखादा blouse तरी तुमच्याकडे असायलाच हवा. सेकंड ऑप्शन म्हणजे ब्लॅक कलरचा blouse. हो, मला माहितीये हे अतिशय कॉमन आहे किंवा हा कॉमन प्रत्येक जणीकडे ब्लॅक कलरचा एक तरी blouse असतोच, पण ब्लॅक कलरचा फक्त साधा सुद्धा अगदी सिंपल blouse असून उपयोगाचा नाही, तो काय आपण फार मॅच करू शकत नाही. पण तेच जर ब्लॅक कलरचा थोडासा डिझायनर लुक असणारा किंवा थोडासा ट्रेंडी blouse असेल ना, अगणित साड्या तुम्ही त्याच्यावर मॅच करू शकता. ब्लॅकला ब्लॅक कॉम्बिनेशन देऊ शकता, ब्लॅक सोबत गोल्डन घालू शकता, ब्लॅक सोबत तुम्ही पिंक मॅच करू शकता, ब्लॅक सोबत तुम्ही पर्पल मॅच करू शकता. बापरे बाप, कॉम्बिनेशन आपल्या डोक्यात येतील तितके आपण ब्लॅक सोबत मॅच करू शकतो. ब्लॅक मध्ये माझ्याकडे आहे थोडासा डिझायनर पॅटर्न मध्ये घेतलेला, थोडंसं वेगळं काहीतरी केलेला हा blouse आहे, कॉटनचाच, पण हा कोणत्याही जर मला एखादी खादी कॉटनची किंवा अशी साडी जर घालायची असेल, कॉटन मधली घालायची असेल तर त्या साड्यांवर अतिशय सुंदर दिसतो, खूप सुंदर मॅच करता येतो, लुक पण छान आहे, इतका सॉफ्ट आहे ना. चिकन कॉटन मध्ये हा थोडासा जवळून दाखवते मी, खूप सुंदर दिसतो, खूप प्रकारच्या साड्यांवर मॅच करता येतो. लुक थोडासा ट्रेंडी करायचा तर अशा वेळी हा blouse अगदी परफेक्ट ऑप्शन आहे. याला पाठीमागून मी करून घेतलेले असे लटकन, कारण बऱ्याच साड्यांवर हा blouse जातो आणि खूप सुंदर दिसतो, त्याच्यामुळे हे लटकन कलरफुल केल्यामुळे खूप साऱ्या साड्या याच्यावर अगदी सेम मॅच म्हणजे त्यांच्यावरचाच blouse आहे का काय अशा मॅच करता येतात. तेच जर तुम्हाला असा एखादा गोल्डन मध्ये वगैरे पाहिजे, बऱ्याच गोल्डन प्रकारच्या किंवा कॉटनच्या आणि गोल्डन बॉर्डर असणाऱ्या अशा जर साड्या मॅच करायच्या असतील किंवा बऱ्यापैकी साऊथ इंडियन ज्या साड्या असतात अशा साड्यांवर जर मॅच करायचा असेल तर आणखीन एक ऑप्शन म्हणजे असा गोल्डन आणि ब्लॅक कलरचा blouse. हा blouse तुम्ही अगदी ना लेहंगा चोलीवर चोली म्हणून सुद्धा वापरू शकता, इतका परफेक्ट आहे. अगदी ट्रेंडी पार्टीवेअर एखादी साडी असेल, शिफॉनची असेल, जॉर्जेटची असेल किंवा अगदी साधी सिंपल साडी आहे, पण त्या साडीला जर छान असा उठावदार लुक द्यायचा असेल तर त्याच्यावर तुम्ही असा मस्त black blouse घालू शकता. ब्लॅक सोबत खूप सारे कॉम्बिनेशन्स करता येतात. Black white, black yellow, black green, black pink, black blue, black purple, black mint green, अतिशय सुंदर एकापेक्षा एक कलर दिसतात यांच्यासोबत. सो जर तुम्हाला गोल्डन बॉर्डर असणाऱ्या किंवा तशी काही डिझाईन, तसं वर्क, तसं काही पॅटर्न असणाऱ्या साड्यांवर मॅच करण्यासाठी किंवा इव्हिनिंग पार्टी वेअर वगैरे लुक करण्यासाठी असा एखादा black blouse तरी तुमच्याकडे असायलाच हवा. आपला तिसरा ऑप्शन आहे ग्रीन कलरचा blouse. छान असा ब्राईट ग्रीन असेल किंवा थोडासा ग्रीन मधला लाईट शेड असेल, पण ग्रीन कलरचा blouse आपल्याकडे असायलाच हवा. भरपूर साऱ्या काठाच्या साड्या आपल्याकडे असतातच, फंक्शनला घेतलेल्या, काही पूजेसाठी घेतलेल्या किंवा लग्न कार्यातल्या अशा काठापदराच्या साड्या येतातच. आणि प्रत्येक काठापदराच्या साडीत ना कुठेतरी पदरावर तरी किंवा बॉर्डरला तरी किंवा कुठेतरी काठावर ग्रीन कलर येतोच आणि अशा सगळ्या साड्यांवर मॅच करता येतो तो म्हणजे ग्रीन कलरचा blouse.
प्रत्येक काठापदराच्या साडीला मरून साडी असली तरी ग्रीन blouse छान दिसतो, रेड साडी असली तरी ग्रीन blouse सुंदर दिसतो, ब्लॅक साडी असेल तरी ग्रीन blouse छान दिसतो, किंवा छान अशी व्हाईट वगैरे साडी आहे, गोल्डन बॉर्डरची साडी आहे, त्याच्यावर सुद्धा ग्रीन blouse अतिशय छान दिसतो. सो अशा सगळ्या साड्यांवर एक व्हर्सटाईल blouse म्हणजे ग्रीन कलरचा blouse. सो माझ्याकडे ग्रीन blouse मध्ये हा ऑप्शन आहे, हा पण रेडीमेड आहे, हा पण अडीचशे रुपयाचाच आहे. सो असा एखादा blouse पण तुम्ही नक्की घेऊ शकता. अगदी साधा सिंपल आहे, कारण बऱ्याच काठाच्या साड्या ज्या असतात त्या ऑलरेडी इतक्या हेवी असतात की त्यांच्यावर परत तितकाच हेवी blouse घातला ना की त्यांचा लुक थोडासा वेगळा झाल्यासारखा किंवा त्या साडीकडे लक्ष कमी जातं आणि मग blouse कडे किंवा इतर ज्वेलरीकडेच जास्त जातं. सो तशा जर हेवी साड्यांवर मॅच करायचा असेल त्यावेळी मी घालते असा प्रकारचा blouse. हा थोडासा बांधणी पॅटर्न मध्ये येतो, बांधणी पण ऍक्च्युली आपण म्हणणार नाही याला, पण त्या टाईप मध्ये येतो. खूप सुंदर दिसतो घातल्यानंतर. बऱ्याचशा साड्यांवर मी यांना मॅच करते. सो असा एखादा ग्रीन blouse तुम्ही घालू शकता, तो मॅच करू शकता तुम्ही व्हाईट साडीवर, त्यासोबतच पर्पल साडीवर, पिंक साडीवर, येलो साडीवर, ब्लॅक साडीवर, कोणत्याही काठाच्या साडीवर. हा मी घेतानाच थोडासा गोल्डन टोन मध्ये घेतलेला, म्हणजे सगळ्या काठापदराच्या साड्यांवर मला हा घालता येईल. रेड साडीवर वगैरे अगदी सुंदर दिसतो. आणखीन एक ऑप्शन म्हणजे ग्रीन मध्येच आपल्या सगळ्यांकडे असायला हवा तो म्हणजे असा खणचा blouse. अतिशय सुंदर, एव्हर ग्रीन, एव्हर युथ, कधीही म्हणजे अगदी आपल्या आज्या वगैरे घालायच्या तेव्हाही छानच दिसायचा आणि असा खण पॅटर्न अजूनही सुंदरच दिसतो. तुम्ही जर जस्ट आता वटपौर्णिमा लुक माझा चेक केला असेल किंवा त्याचा जर व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्यात मी जी कॉटन पैठणी घातली येलो, त्याच्यावर पण मी blouse शिवलेला नाहीये, त्याच्यावर मी मॅच केला हा blouse. खूप सुंदर दिसतो घातल्यानंतर. याला स्लीव्हजला मी थोडीशी डिझाईन दिली आणि मुद्दामून घेताना अशी रेड बॉर्डर घेतली. येलो साडीवर छान दिसतो, ग्रीन साडीवर छान दिसतो, ग्रीनला ग्रीन, रेड साडीवर मला हा घालता येतो. त्यासोबतच अशी ब्लू वगैरे असेल पैठणी टाईप, त्याच्यावर पण हे कॉम्बिनेशन अगदी छान दिसतं. सो असा एखादा blouse तुम्ही शिवून ठेवू शकता आणि त्याच्यावर पण भरपूर साड्या मॅच करू शकता. नेक्स्ट आपला ऑप्शन आहे गोल्डन कलरचा blouse. हा पण blouse बऱ्यापैकी सगळ्या जणींकडे असतो, पण बरेचदा प्रॉब्लेम हा होतो की गोल्डन blouse मॅच कशा कशावर करायचा, किंवा साडी थोडीशी सिल्वर बॉर्डर मधली असली किंवा साडी जर वेगळी काही असेल, डिझायनर असेल तर त्याच्यावर गोल्डन blouse छान दिसतो का? येस, गोल्डन blouse कोणत्याही साडीवर तुम्ही मॅच करू शकता. फक्त जर घेताना थोडीशी डिझाईन त्याची बघून घेतली ना की कशावर हा छान दिसेल, तर अगदी इझिली आपण खूप साड्या त्याच्यावर कॅरी करू शकतो. गोल्डन blouse मध्ये माझ्याकडे हा ऑप्शन, हा पण रेडीमेड आहे.
आत्ताचा ग्रीन blouse, हा गोल्डन, त्यासोबतचा ब्लॅक, हे सगळे एका सोबत घेतलेले आहेत, अडीचशे अडीचशे रुपयाला घेतलेले आहेत आणि सगळे रेडीमेड आणि खूप छान मिळालेले. हे सगळे शॉप परचेस आहेत, ऑनलाईन कोणताही घेतलेला नाहीये. ऑनलाईन जर मला असे काही दिसले मी त्यांची लिंक नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. सो हा गोल्डन blouse पण तसाच खूप साऱ्या साड्यांवर, प्लेन साड्यांवर तर अगदी सुंदर दिसतो. मुद्दामून मी घेताना थोडासा असा वर्क असलेला घेतलेला. घेताना जर तुम्हाला असा गोल्डन मध्ये वगैरे घ्यायचा आहे ना तर थोडंसं काहीतरी फुला पानांचं वर्क वगैरे असलेला असा घ्यायचा. फार असं ह्युमन फिगर्स असलेला वगैरे घेतला ना तर तो जास्त मॅच करता येत नाही, किंवा अगदीच डॉट्स वगैरे असलेला असा घेतला की तो बऱ्यापैकी साधा दिसतो. blouse जर छान उठावदार दिसून यायचा असेल तर यांच्यासोबत मॅच करायच्या भरपूर कलरच्या प्लेन साड्या, तुम्ही कोणताही कलर याच्यावर अगदी इझिली मॅच करू शकता. मरून करा, पर्पल करा, मिंट ग्रीन करा, त्याच्यानंतर डार्क ग्रीन, बॉटल ग्रीन करा, याच्यावर गोल्डन मधली ऑफ व्हाईट थोडीशी तिने गोल्डन बॉर्डर असलेली तशी साडी तुम्ही मॅच करू शकता. ब्लॅक साडी याच्यावर अतिशय सुंदर दिसते, तशी साडी तुम्ही याच्यावर मॅच करू शकता. सो असा एखादा गोल्डन blouse शिवून ठेवला की पटकन जर काही सापडत नाही, कोणताच blouse सापडत नाही, गोल्डन उचलायचा आणि मॅच करायचा, अगदी इझिली मॅच करता येतो. हा पण ऑप्शन तुम्ही घेऊ शकता. त्यामध्येच गोल्डन मध्ये जर थोडासा ट्रेंडी हवाय, डिझायनर साड्यांवर मॅच करायचा आहे, वर्क असणाऱ्या वगैरे, तर त्यावेळी तुम्ही थोड्याशा अशा लॉंग स्लीव्ह मधला चिकनचा असा blouse ट्राय करू शकता. हा पण अतिशय सुंदर गोल्डन कलरचा blouse आहे माझ्याकडे. हा शिवून घेतलेला, पण आता हा शिवून पण बरेच वर्ष झाले. प्रिन्सेस कटचा अशा लॉंग स्लीव्ह आहेत आणि अगदी थोडंसं वर्क आहे त्याच्यावर, थोडंसं मध्ये टिकली वर्क दिसतं या प्रकारचा हा blouse पण खूप साड्यांवर खूप सुंदर दिसतो. चिकनचा blouse आहे त्याच्यामुळे अगदी सुंदर लुक देतो, स्टायलिश, मॉडर्न, त्यासोबतच क्लासी, इलिगंट, हे सगळ्या प्रकारचा लुक हा एक चिकनचा blouse तुम्हाला खूप सुंदर दिसतो. लेहंग्यावर पण अगदी उठावदार, ब्राईट रेड कलरचा लेहंगा असेल, ब्लॅक लेहंगा असेल, त्याच्यावर खूप सुंदर दिसतो. अगदी तुम्ही ना स्लीवलेस अनारकली टॉप असेल ना ब्लॅक वगैरे कलरचा, त्याच्यावर जॅकेट सारखा पण हा blouse वापरू शकता. खूप ट्रेंडी, मॉडर्न, त्यासोबतच एक सुंदर जो लुक हवाय तो या ब्लाऊजमुळे मिळतो. आणि आपला लास्ट ऑप्शन म्हणजे जो खूप साऱ्या साड्यांवर आपण मॅच करू शकतो आणि जो आपल्याला सगळ्या काठापदराच्या साड्यांवर एक सुंदर लुक देऊ शकतो, तो म्हणजे असा येलो कलरचा blouse. आता हा माझ्याकडे डिझायनर आहे, बऱ्याच डिझायनर साड्यांवर घालण्यासाठी मी हा यूज करते. म्हणजे ज्या साड्यांना फक्त काहीतरी गोटापट्टी किंवा अशी फक्त बॉर्डर आहे आणि मध्ये त्या साड्या सगळ्या प्लेन आहेत, अशी पर्पल असेल, राणी कलर असेल किंवा तशी पीच मधली वगैरे असेल किंवा तशी ब्लॅक असेल, त्या सगळ्या साड्यांवर मी हा blouse घालते. सो असा एखादा बेसिक येलो कलरचा blouse आपल्याकडे असायलाच हवा. हा आपण काठापदराच्या साड्यांवर पण घालू शकतो किंवा हा पण blouse आपण स्कर्ट मध्ये किंवा लेहंग्यामध्ये टॉप सारखा यूज करू शकतो, खूप छान दिसतो.
किंवा ट्रेंडी असा फंक्शनल काही लुक करायचा असेल तेव्हा पण हा blouse आपण यूज करू शकतो. येलो सोबत पण आपण खूप सारे कॉम्बिनेशन ट्राय करू शकतो. येलो मध्ये आता याच्यामध्ये ग्रीन आहे, पिंक आहे, रेड आहे डिझाईन मध्ये वगैरे. सो हे सगळे कलर मी याच्यावर घालू शकते. सोबतच तुम्ही येलोवर मॅच करू शकता डार्क ब्ल्यू, ब्लॅक किंवा जो असा थोडासा बॉटल ग्रीन येतो तसा ग्रीन मॅच करू शकता, तो पण खूप सुंदर दिसतो. येलो सोबत व्हाईट वगैरे मॅच करताना ना थोडासा मग ऑफ व्हाईट टाईप मॅच करायचा, कारण येलो blouse अगदी ब्राईट पांढरी साडी तुम्ही घातली तर तो लुक थोडासा वेगळा दिसतो किंवा ते इतकं परफेक्टली मॅच होत नाही. सो येलोवर मॅच करताना ना थोडेसे असे कूल टोन मधले कलर मॅच करायचे, कारण blouse ऑलरेडी खूप ब्राईट असतो. सो हे जर पाच कलरचे blouse घेतले ना तर तुम्हाला नंतर बऱ्याच साड्यांवर blouse शिवण्याचीच गरज पडत नाही. हे blouse आपण इझिली खूप साड्यांवर मॅच करू शकतो आणि म्हणल्यासारखं आहे की पाच blouse असतील तर पंचवीस साड्या अगदी इझिली कॅरी करता येतात. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. सोबतच आणखीन अशा कोणकोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील ते पण सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ सोबत. Thank you.